नमस्कार. आज सकाळी एका राज्यस्तरावरच्या चॅनलवरून उमेश पाटील यांच्यावर 80 लाख रुपयाच्या फसवणुकीच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झाल्याच्या संदर्भानं एक बातमी प्रसारित झाली. ती बातमी पाहिल्यानंतर मला देखील आश्चर्य वाटलं, कारण माझ्यावर अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा दाखल नाही किंवा मी अशा पद्धतीची कुणाची फसवणूक केलेली नाही. या बाबतीत ज्या चॅनलवरून ही बातमी प्रसारित झाली त्यांच्या संपादकांच्या बरोबर मी स्वतः फोनवरून बोललो. त्यावेळेला जी FIR copy reference म्हणून त्या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे त्या FIRमध्ये माझ्या नावाचा कुठेही उल्लेख नाही. त्यावेळेला त्या संबंधित चॅनल यांनी झालेली चूकसुद्धा मान्य केली आणि याच्या संदर्भामध्ये ते यथावकाश खुलासा देखील करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. कदाचित पूर्वी एकदा जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांच्या संदर्भानं एक बातमी आली होती आणि त्यावेळेला माझा फोटो आणि माझे फुटेज त्या बातमीमध्ये वापरले गेले होते. कदाचित असं कदाचित झालेलं असण्याची शक्यता आहे. आणखी एका नेत्याच्या संदर्भामध्ये नाव साधर्म्यामुळं अशा काही वेळेला बातमी एकाची आणि फुटेज एकाचं असं दाखवलं गेलेलं आहे. या बातमीच्या बाबतीतही असंच काहीतरी झालं असावं. मी ती FIRची कॉपी स्वतः पाहिलेली आहे. त्या FIRच्या कॉपीमध्ये कुठेही माझ्याशी संबंधित त्या ठिकाणी कसलाही उल्लेख नाही आणि कुठलंही नाव नाही. आणि मला जर गुन्हा दाखल झाला असता तर मला पोलिसांनी विचारलं असतं, कदाचित मला त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं असतं. असा कुठलाही प्रकार माझ्या बाबतीमध्ये झालेला नाही. तर यातून काही माझे हितचिंतक त्या संदर्भातली क्लिप व्हायरल करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तो केविलवाना प्रयत्न जो आहे तो नंतर लक्षात येणार आहे. या बाबतीत मी कुणाचीही फसवणूक केलेली नाही आणि माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही.